आपला जो प्राण आहे तो दीक्षाभूमीवर सोडला, त्या विठ्ठल उमपांचे सुपुत्र संदेशजी उमप हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचेही आमच्या प्रेरणाभूमी संख्येने उपस्थित झालेले आहेत. आमच्या अपेक्षेपेक्षाही अधिक अशी संख्या इथे दिसते आहे. म्हणून मी आपले सर्वांचे की आपला हा जो प्रेरणाभूमी विकास समितीचा जो विषय आहे आणि भूमिपुत्र असलेले आणि मनमाडच्या सर्वच क्षेत्रामध्ये काम
प्रेरणा भूमी, प्रेरणा भूमी, प्रेरणा भूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्वांनी अतिशय आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रेरणा प्रेरणा भूमी, प्रेरणा भूमी, प्रेरणा भूमी, प्रेरणा भूमी, प्रेरणा भूमी. बांधवांनो,
प्रेरणाभूमी आमच्या हक्काची, प्रेरणाभूमी घोषित झालीच पाहिजे. जय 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 भीम, जय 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 भीम. डॉक्टर.